तो बैल आता पुन्हा एकदा नाव ठेवण्यासाठी बिंदोरला नाव आहे तो सुजल सुनील गायकर किरवली यांच्याच नावाने पळेल, त्यांचंच नाव ठेवलं जाईल आणि त्या नावाने बाबू बैल पळेल पिंपळोलीचा. पहिला बैल बघा
बघा बिंजोडच्या गुलालचे मानकरी.
सुजल सुनील गायकर किरवली यांच्या नावाने राजजीवन सोनले पिंपळोली यांचा बाबू पाळला होता. तर आता बिंदोरला नाव देताना सुजल सुनील पवार किरवली पनवेल यांच्या नावाने बाबू पाळणारे याची कृपया नोंद घ्या. नाव फिरवताना विचार नाव विचार करून नाव फिरवा. त्यांच्याच नावाने पळाले म्हणून तो नाव ते बिंदोरला ठेवतायत बाबूवाले आणि त्या नावाने बाबू बैल पळेल पिंपलोलीचा, याची कृपया नोंद घ्या.
बघा बिंजोडच्या गुलालचे मानकरी
गाडी आली हो पाहिजे हो.
आई गावदेव प्रसन्न आपटेवाडी शिरगावकरांचा.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
श्री समर्थ कृपा नेवाले राजा ग्रुप नेवाले तीन गुलालचे मानकरी. हा बघा आमच्याकडे शेवटचं नाव बिंदोरले सुजल सुनील गायकर किरवली पनवेल, साईड उजवी दोन बादले अकरा हजार बरोबर कमी, पण या नावाने बाबू पालणारे राजजवन सोनाले पिंपलोलीकरांचा, याची कृपया नोंद घ्या.
बघा बिंजोडच्या गुलाल.